खेडेगाव ना एकंदरीतच शांत निवांत असतं. त्यातून रात्र तर अगदीच स्तब्ध, ऐसपैस पसरलेली, लांब लचक, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत. शुक्लपक्ष, 2 दिवसांवर पौर्णिमा आली आहे. गच्चीत आकाशाकडे पाहत पहुडण्यामध्ये अवर्णनीय आनंद असतो. दृष्टीसमोर चंद्र विसावला आहे. टिप्पूर चांदणं आणि आकाशभर कापसासारखे विखुरलेले पांढरे शुभ्र ढगांचे पुंजके. त्यातून अधूनमधून मूळ आकाशाचा निळा रंग डोकावतोय. काही ठळक तारे सोडल्यास बाकीचे चांदण्यांमध्ये लपून बसलेत. ऐन मे महिन्यात हलकीशी शाल अंगभर लपेटून घ्यावीशी वाटावी असा नाजूक गारवा अंगावर शहाऱ्यांची लकेर उमटवतोय. संपूर्ण क्षितिजाला विळखा घालून सह्य कड्यांनी रिंगण धरलं आहे. सारं कसं शांत शांत आहे. ही नीरव शांतता रोमारोमात भिनली आहे, नसानसांमधून वाहते. आपण मस्तपैकी कबीराप्रमाणे त्या शांततेशी एकतान होऊन जातो. मनाच्या सांधी कोपऱ्यात एक तारी झणकारत राहते. त्या तालावर मंत्रमुग्ध होऊन आपण एखाद्या तारकेवर ओठंगतो. तिथून मोकळे होऊन स्वच्छंदपणे दुसरीवर विहरतो. आणि एकाएकी डोक्यावरून उंचावरून लांब पंखांचं, लांब मानेचं, लांब पायांचं एखादं पाखरू अगम्य भाषेत क्विक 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 असलं असलं काहीतरी ओरडत दक्षिणेकडे वेगाने उडत जातं. वातावरणातली सगळी शांतता ढवळते. मनातल्या शांततेलाही अगणित सुरुंग लागतात. उठून गच्चीच्या कठड्यापर्यंत जाऊन त्या अनाम एकाकी पाखराचा डोळे ताणून शोध घेतला जातो. पाखराला त्या अथांग आकाशाने गिळलेलं असतं. त्या आर्त रवाची तर नामोनिशाणी पण राहिलेली नसते. खरोखरच खरोखरच पाहिलं होतं का? खरोखरच ऐकलं होतं का? असा संभ्रम पडावा असं सगळं काही पुसलं गेलेलं असतं.
एवढ्या गजबजलेल्या वस्तीत माणसं हरवतात, नाहीशी होतात. मग त्या वाळवंटासारख्या पसरलेल्या आकाशातल्या एकट्या पक्षाचं काय? रात्रीच्या वेळी आकाशाच्या पोकळीत, त्या विराण अवकाशात अशा अपरात्री भलत्या वेळेला हे एकट्या जीवाचं बोट सोडून त्याचे साथीदार कुठे निघून गेले? या हरवलेल्या, वाट चुकलेल्या, आपल्या पक्षीगणांपासून दूर फेकल्या गेलेल्या प्रवाशाला त्याचं घर निदान निदान सुरक्षित रैन बसेरा तरी सापडेल का? मन अस्वस्थ होऊन जातं त्या अपरिचित पक्षासाठी आणि आणि बऱ्याच हरवलेल्या परिचितांसाठी. मग चांदण्यातलं सगळं स्वारस्य संपून जातं. काहीतरी आठवून, काहीतरी गमावून जडावलेली पावलं गच्ची सोडून बंदिस्त खोलीकडे वळू लागतात. आपल्या दृष्टीने चांदणं विझलेलं असतं.